शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण नोटिफिकेशन दिली. नोटिफिकेशन दिल्याच्या नंतर मी 3 वाजता जवळपास ते 3-3:30च्या दरम्यान एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. मी सांगितलं होतं की कंपन्या ऍड होणार आहेत. बऱ्याचशा बांधवाच्या कमेंट आले होते की तुम्ही असेच बोलताय, तुम्ही असेच बोलताय. मित्र हो, तुम्हाला चेक करण्याची गरज असते. आपण सांगितल्याप्रमाणे जे आहे ते पूर्ण एकूण 45 कंपन्या ह्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाला होता आणि या वर्षातला हा सर्वात मोठा कोटा जे असणार आहे याच्यामध्ये magel tyala solar या योजनेच्या वेबसाईटवर ऍड झाला होता. मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही कोणती कंपनी निवडलेली आहे आणि तुमचं सोलारची स्थिती, सोलार फॉर्मची स्थिती कोणत्या स्थितीत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्र, अशा सोलारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा. आपलं सबस्क्रिप्शन बिलकुल फ्री आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. सोलार विषयी जे काही वेंडर विषयी माहिती असो, सोलार योजनेविषयी काही शासकीय अपडेट आली ती माहिती असो, किंवा सोलार बिघाड दुरुस्ती संदर्भातली सोलारचं काही ॲडिशनल मटेरियल वगैरे सर्व लागत असतील, काय मटेरियल लागत असतील, तर सर्व गोष्टीची माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हे बिलकुल फ्री आहे, कुठल्याही प्रकारचा 1 रुपया सुद्धा आपल्या सबस्क्रिप्शनसाठी लागत नाही. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्र बघा, काल मजा आली जवळपास याच्यामध्ये. आता मी मागे पण 8 दिवसापासून सांगत येत होतो की जवळपास 61 वेंडर जे आहे ते वेबसाईटवर ऑनबोर्ड होणार आहेत आणि ते वन टाइमामध्ये ऑनबोर्ड होणार आहेत. आता राहिला विषय, भरपूर शेतकऱ्यांना काय झालं की कंपन्या निवडता आल्या नाही. काल जवळपास 35-36 हजार शेतकऱ्यांना कंपन्या निवडता आल्या. आता आणखीनही काही कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आहेत, तर शेतकरी बाकी असतील त्यांनी त्या सर्व कंपन्या निवडून घ्या. मित्र, कोणती कंपनी जे आहेत आता जी आहे ती कंपनी तुम्ही निवडत चला, कारण आता जर थांबत गेले तर याच्यात भरपूर सारा वेळ जाणार आहे, तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे सोलार येण्याकरता. त्यामुळे जी आहे ती कंपनी आता तुम्हाला निवडण्यात बरी आहे, कारण काल ज्या शेतकऱ्याची निवड झाली त्या शेतकऱ्यांनी जे आहे ते आता ज्यांना आवडीची कंपनी त्यांनी निवडल्या गेलेली आहे. पण भरपूर साऱ्या शेतकऱ्याला वेबसाईट चालू झालेली नाही, वेबसाईट चाललेली नाही, काही शेतकऱ्याला समजलं नाही. आपण नोटिफिकेशन दिली तरी पण काय झालं की शेतकऱ्याचे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये आहेतच. आता ज्या वेबसाईटवर काही कंपन्या दिसत आहेत त्या कंपन्या तुम्ही निवडा, म्हणजेच तुमचं जे काही आहे ते सोलार बसण्याची प्रक्रिया ही लवकरात लवकर जे आहे ते पार पडेल. आता आणखीन एक महत्वाची गोष्ट, काल ज्या शेतकऱ्यांनी कंपन्याची निवड केलेली आहे या संभ्रमात राहू नका की कंपनी निवडले म्हणजे काम पूर्ण झाले. आज उद्या या 2 दिवसामध्ये वेबसाईटवर चेक करत राहा की कंपनी ही आपली निवडल्या गेले का आणि तिथं आपलं वेंडरचं इन्फॉर्मेशन दिसतंय का. कारण याच्यात विषय काय झालेला होता की वेबसाईटवर पूर्णपणे असा लोड होता, भरपूर सारे शेतकरी जे आहेत त्या वेबसाईटवर होते, त्याच्यामुळं सर्व्हरवर लोड होता, काही OTP येण्यास विलंब होत होता, OTP टाकल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणावर तुमचा जे आहे ते सबमिट होण्यासाठी वेळ लागत होता. तर अशा प्रकरणामध्ये जर एखाद्या कंपनीचा, जर उदाहरण सांगतो, एक 100चा कोटा असेल आणि वन टायमामध्ये कंपनी सिलेक्ट करण्याची प्रोसेस जी आहे वन टायमामध्ये त्याच कंपनीवर जर जवळपास 110 120 शेतकरी जर OTP पाठवत असतील वन टायमामध्ये आणि वन टायमामध्ये ते सबमिट करत असतील तर अशा वेळेस तुमचा OTP तर सबमिट होतो, तुम्हाला कंपनी निवडल्या गेल्याचा मेसेज येतो, परंतु तुम्ही जर 100च्या वर शेतकरी गेलेले असाल तर तिथून पुन्हा जे आहे तर तुम्हाला ते रिमूव्ह केलं जातं आणि नंतर वेबसाईटवर तुम्हाला पुन्हा वेंडर निवडीचा ऑप्शन दिसू लागतो. हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो, म्हणजे असा भरपूर शेतकऱ्यासोबत होणार आहे, त्यामुळे हे चेक करत राहणं गरजेचं आहे. तुम्हाला मेसेज आला तरी तुम्हाला चेक करत राहणं गरजेचं आहे. तुमचा आता काही लोकांचे जॉईंट सर्वे झालेत, आता काही लोकांचे सर्वे होणार आहेत, आता त्याच्या वर्क ऑर्डर निघेपर्यंत तुम्हाला वेबसाईटवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण क्षमतेपेक्षा जास्त जर कोटा जर झाला असेल कंपनीकडं तर कंपनी त्याच्यामधून रिमूव्ह करणार आहे, म्हणजे तुम्हाला पुन्हा वेंडर लिस्ट वेंडर निवडण्याचा ऑप्शन हा येणार आहे. आता हा झाला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. आता पुढची प्रोसेस काय करायची? आता भरपूर शेतकरी मला कॉल करून विचारतात, कृपया कॉल करून विचारू नका, कारण कॉलवर आम्ही उत्तर देणं शक्य नाही. कंपनी कुठली चांगली आहे, कुठली कंपनी निवडावं, मग या संबंधातले आपण रिव्ह्यूचे व्हिडिओ जे आहे ते डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. मित्र, कंपन्या सगळ्यात चांगल्या आहेत, जिची सर्व्हिस तुमच्या भागात चांगली आहे ती कंपनी तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. मटेरियल सर्व एकच आहे, त्याची काळजी करायचं काम नाही. फक्त जे आहे ते तुमची सर्व्हिस कुठं तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कंपनीची सर्व्हिस चांगली आहे हे बघा. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये त्या कंपनीचा प्रतिनिधी कोण आहे हे तुम्हाला शोधायचं आहे, की तुमचा जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये इन्स्टॉलर त्यांनी दिलेले आहेत ते इन्स्टॉलर कोण आहे, त्यांच्याकडून फॉलोअप घेणे, त्यांच्याकडून अपडेट घेणे हे गरजेचं असतं. आता तुम्हाला यांचे नंबर जर सापडत नसतील तर हे नंबर कुठे शोधायचे? एकतर वेबसाईटवरून टोल फ्री नंबरला कॉल करून हा पहिला पर्याय आहे. परंतु बहुतांश कंपन्यांनी काय केलेलं आहे की त्यांचे नंबर जे आहेत वेबसाईटवरले नंबर लागत नाहीत, मग ते अशा वेळेस आपल्याला प्रॉब्लेम होतो. मग आता काय करायचं की तुमचा जो काय गाव पातळीला वायरमन काम करतो, तुमच्याकडे जो वायरमन येतो त्या वायरमनकडे सर्वच कंपन्यांच्या प्रतिनिधीचे नंबर असतात, त्यांच्याकडून नंबर तुम्ही घ्या, जेणेकरून तुमचं जे काही प्रोसिजर आहे ते लवकरात लवकर होईल. वर्क ऑर्डर काढणे ह्या गोष्टी तर सगळ्या ज्या आहेत त्या आता ऑफिस प्रशासनाकडे काम असतं. तिथून पुढं जे काही आहे तर तुमचं मटेरियल येणं, मटेरियल बसवणं, हे जे काही वेंडर निवडून दिलेलं आहे तो वेंडर एक तुमचं जे आहे ते काम करणार आहे. अशा पद्धतीची जी काय आहे ते प्रोसेस चालणार आहे. आता भरपूर सारा कोटा होता, आता आणखीनही या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येणारच आहेत, येत राहतीलच. आता नवीन फॉर्म आहे ते नवीन फॉर्म सुद्धा भरू शकता. पेमेंटसाठी ज्याच्यासाठी मेसेज आले त्यांनी पेमेंट भरून घ्या, लवकरात लवकर तुमची जे काय आहे ते प्रोसिजर कंप्लीट केली जाते. मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीपर्यंतच्या लोकांचे जे काही आहे ते वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले होते. आता पुढील याच्यासाठी जे काही पुढच्या टप्प्यामध्ये काही शेतकरी राहिले त्यांच्यासाठी सुद्धा कंपन्या ह्या येणारच आहेत, त्यांना सुद्धा काळजी करायचं काम नाही. आता शेतकऱ्यांना जे आहे ते काल ज्यांनी ज्यांनी वेंडर निवडले त्यांचं त्यांचं अभिनंदन, त्यांना त्यांना लवकर सोलार पंप येतील अशी आशा करतो. आणि आता ज्या याच्यामध्ये म्हणजे नवीन शेतकऱ्यांना जे काही मेसेज आलेत की बाबा पेमेंट करा, तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जे आहे ते पेमेंट करून घ्यायचं आहे. दिलेली माहिती ही नक्कीच तुमच्या उपयोगाची असेल अशी आशा करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.